तर नमस्कार मित्रांनो, आज मी देवगडला आहे, हुर्शी गावामध्ये आहे आणि आसपास आपण जसं पाहू शकतात सर्वत्र जे आहे ते आंब्याची इथे जी आहे ती शेती आहे. आणि मी सध्या प्रथमेश देवळेकर यांच्या फार्ममध्ये आहे आणि इथे आज कल्टारचं ऍप्लिकेशन चालू आहे. आता सध्या जो टाइम आहे साधारण 15 जुलै ते 15 ऑगस्ट यामध्ये आपण जे आहे ते कल्टार टाकत आहोत. आणि इथे आपण जसं पाहू शकतात की चर वगैरे जे आहेत ते अशा प्रकारे मारले आहेत आणि इथे आता आपण कल्टार टाकणार आहोत. आता कल्टार कशा प्रकारे टाकावा, ती कसे त्याचे कल्टार मोजावं आणि कशा प्रकारे त्याचं ऍप्लिकेशन आता इथे होणार आहे ते सगळं मी तुम्हाला दाखवतो. आमचे सर्व मित्रमंडळी, नाही रे व्लॉग बनवतो हा प्रथमेश दादा, तीनू देवळेकर आणि पार्थ राघव. <laughs> हे बघा, हे आहे आपलं कल्टारची बॉटल. आता हे कसं टाकायचं आहे आणि आपण कशा प्रकारे जे आहे ते झाडांना हा कल्टार टाकणार आहोत आणि कल्टार बद्दल अजून काय माहिती आहे ती मी तुम्हाला पुढे सांगतो. तर मित्रांनो हे बघा, ही अजून एक पॅक्लोब्युट्राझॉल बोल्टार ही हे आहे, बोनागिरीचे आहे ते कंपनीचं नाव आहे आणि बोल्टार आहे ते ट्रेड नेम आहे. आणि अशा प्रकारे हे अजून एक कंपनीचं कल्टार आपल्याकडे आहे. सिंजेंटा कंपनीचं कल्टार तुम्हाला माहितीच असेल असं. हा, आणि ही जी कंपनी आहे ही आता सिंधुदुर्गामध्ये उभरती कंपनी आहे. आणि आपण पाहू शकता जो दादा आहे आमचा, तो हे सर्व जे आहे ते औषधांचं जे आहे त्याचं दुकान देखील आहे. तर आपल्याला पाहिजे असल्यास नक्की आम्हाला ऑर्डर पोचवा. तर मित्रांनो आता हा कल्टार म्हणजे काय असते ते मी तुम्हाला सांगतो. कल्टार हा जिब्बेरेलिक ऍसिड ह्याचा जो आहे तो प्लांट हार्मोनचा प्रकार आहे. आणि ह्याच्यामुळे काय होते, जेव्हा झाडाला आपण हे अप्लाय करतो कल्टार किंवा ज्याला आपण पॅक्लोब्युट्राझॉल असं देखील म्हणतो, त्याच्यानंतर जे आहे ते झाडामध्ये जी व्हेजिटेटिव्ह ग्रोथ आहे ती थांबते आणि झाड रिप्रोडक्टिव्ह ग्रोथकडे जाते, ज्यांनी आपले जे झाड आहे त्याला पूर्णपणे जो आहे तो मोहर येतो. आता हा कल्टार जो आहे, अजून एक गोष्ट सांगायची अशी की हा कल्टार जो आहे हा हापूसच्या कलमांना टाकणंच गरजेचं आहे, कारण की फक्त हापूसमध्ये जो आहे तो एक वर्ष आड येण्याचा जो प्रकार आपल्याला दिसून येतो. त्याच्या व्यतिरिक्त सर्व जेवढी वेगळ्या दुसऱ्या व्हरायटी आहेत आंब्याच्या त्याच्यामध्ये कल्टार टाकायची गरज पडत नाही. सो हापूसमध्येच हा कल्टारचा जो आहे तो आपण ऍप्लिकेशन केलं पाहिजे. आणि इथे जर आपण आसपास पाहिलं तर पूर्ण जे आहे ते काही दिवसाआधी या बागेमध्ये जे काय तण होतं बागेमध्ये ते विडरनी किंवा जे आहे ते तणनाशक मारून पूर्ण बाग आहे ही तणमुक्त केली आहे कल्टार टाकायच्या आधी. हा देखील एक महत्वाचा पॉइंट आहे. कल्टारचं कॅल्क्युलेशन कसं असते ते मी तुम्हाला सांगतो. आपल्याला जे आहे ती झाडाची नॉर्थ आणि साऊथची जी आहे ती रुंदी मोजून घ्यायची आहे, त्याच्यानंतर ईस्ट आणि वेस्टची रुंदी मोजायचं आहे आणि त्याचा ॲव्हरेज काढायचा आहे. आणि जो काय ॲव्हरेज येईल तो 3 मिलीलिटरनी आपल्याला मल्टिप्लाय करायचा आहे आणि तेवढा मिलीलिटर कल्टार आपल्याला टाकायचा आहे. बघा, अशा प्रकारे दिनूनी मेजरिंग टेप घेतली आहे. हे जे आहे ते झाडाची रुंदी मोजण्यासाठी मेजरिंग टेप आपण वापरलेली आहे. मित्रांनो हे बघा, आता कल्टार टाकण्यासाठी जे आहे ते झरी घेतलेले आहेत, त्यामध्ये आता हा कल्टार ह्या कप मधून मेजर केला जातो. तर मित्रांनो हे बघा, अशा प्रकारे जे आहे ते टेपनी आपण जो आहे तो हा वरती जो झाडाचं कॅनोपी जिथपर्यंत आहे तिथपर्यंत आपण जे आहे ती टेप मोजून घेतलेली आहे. हे दादा इकडे अशा प्रकारे कल्टार मोजून घेतोय. आता मी जसं तुम्हाला सांगितलं तसं आपल्याला तेवढं <clears throat> ML जे आहे ते आपण कल्टार घेतलेलं आहे. ही मित्रांनो जी आहे ती इकडे अशा प्रकारे जी चर मारली आहे, साधारण 15 सेंटीमीटरचं जे आहे ते आपण बघू शकतो. 15 सेंटीमीटर जी डीप ही जी आहे ती चर मारलेली आहे. आता ही जे झाड आपण पाहतोय ह्याच्या कॅनपीच्या अर्धा जो आहे तो चर आपण मारलेला आहे. आणि हे बघा इथे दिनू अशा प्रकारे जे आहे ते कल्टार टाकत आहे. हे बघा, आणि आता हा कल्टार टाकून झाल्यानंतर हे अशा प्रकारे जो आहे तो चर आपण जो आहे तो बुजवून घेतो आहे. आता हे कॅल्क्युलेशन कसं केलं ते पण मी तुम्हाला एक सोप्या पद्धतीत सांगतो, एक उदाहरण देऊन सांगतो. असं पकडा की तुमची झाडाची जी नॉर्थ आणि साऊथची जी रुंदी आहे ती साधारणतः एक 5 मीटर आहे असं पकडा, आणि परत ईस्ट टू वेस्ट त्याची रुंदी पकडा जी आहे ती 7 मीटर आहे. म्हणजे 7 + 5 हे आपण केलं तर साधारण आपल्याला 12 जो आहे तो आकडा मिळतो. त्याला आपण डिवाइड बाय 2 करायचं, त्याला आपण म्हणजे काय बोलतात ॲव्हरेज त्याचं जे काढायचं आहे 7 आणि 5चं, हे आपल्याला साधारण जे आहे ते आपल्याला 6 मिळते. आणि त्यानंतर 6च्या ॲव्हरेजला आपण मल्टिप्लाय करतो बाय 3, 3नी मल्टिप्लाय करायचं, कारण की 3 मिलीलिटर हे जे आहे ते रेकमेंडेड हे आहे आपल्याला पर मीटर जे ॲव्हरेज आपण काढतो त्या कॅनोपीच्या. आणि त्याच्यानंतर जेव्हा आपण 3 नी ह्याला जेव्हा आपण मल्टिप्लाय करू तेव्हा आपल्याला 18 मिलीलिटर एवढं जे आहे ते कल्टारचं प्रमाण येते. मग त्यानुसार आपल्याला कल्टार जे आहे ते साधारण आता इकडे तरी 10 लिटर पाण्यामध्ये तेवढं आपण मिक्स करून पूर्ण जे झाडामध्ये मी तुम्हाला जसं खणलेलं हे दाखवलं, जे चर मारलेलं दाखवलं, थोडा तसा चर आहे त्याच्यात टाकतात, किंवा चहाच्या कपाचे जे आहेत त्या साधारण त्या आकाराचे जे आहेत आपल्याला छोटे छोटे खड्डे साधारण एक 20 ते 25 खड्डे पूर्ण झाडाभोवती करायचे आहेत आणि त्याच्यानंतर त्याला जो आहे तो कल्टार अप्लाय करायचा आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे जे आहे ते कल्टार जर तुम्हाला माहित असेल, अजून तुमच्या ओळखीतले जर कोणते तुमचे मित्र असतील, असे शेतकरी असतील जे कल्टारचा वापर करतात, तर त्यांना देखील व्हिडिओ जो आहे तो नक्की पोचवा. कल्टारचा कसं आहे, जेवढा गरजेचा आहे तेवढाच टाकणं जे आहे ते चांगलं असते. जास्त कल्टार टाकला तर तुमच्या झाडालाही चांगलं नसते. आणि त्यामुळे काय आहे की शेतकरी जे आहेत, आता जिकडे आपण साधारण बोललो की 18 ml जो कल्टार, आता इकडचे जी आपण जी कॅनोपी मोजली 5 बाय 7 मीटर अशी आपण पकडून त्याला 6चा जो ॲव्हरेज आहे त्याला इंटू 3 केला आपण आणि त्याच्यानंतर जे आहे ते आपल्याला 18 मिलीलिटर कल्टार आपण जो आहे तो पाण्यात मिक्स करून टाकला. तर जिकडे 18 असतो तिकडे शेतकरी साधारण 50-60 ml पण कल्टार टाकतात. तेवढा कल्टार आपल्या आंब्यांसाठी चांगला नसतो, म्हणून कल्टार जो आहे तो नियमित प्रमाणे जो आहे तो टाकला पाहिजे. धन्यवाद.